मोठ्या प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे तथापि ज्या ठिकाणी एस टीच्या बसेस अडकलेल्या होत्या तिथल्या पॅसेंजर्सला काढून तिथल्या नजीकच्या शाळेमध्ये त्यांना रात्री ठेवलं त्यांची सगळी व्यवस्था केली आता त्यांना पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे पूर्व विदर्भात विशेष करून नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली या सगळ्या भागामध्ये पुराची परिस्थिती भयावह आहे अनेक गावांचे संपर्क तुटले त्या ठिकाणी काही जीवितहानी पण झालेली आहे अशा पद्धतीची माहिती आमच्याकडे येत आहे अध्यक्ष काही सगळे सिने नाहीची झालेली आहे व परिस्थिती आहे आणि मला अध्यक्ष महाराज मान्य मुख्यमंत्री सभागृहात आहे अशा भयाव परिस्थितीमध्ये नेमकं प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय कारवाई चाललेली आहे काय कामकाज चाललेलं आहे मदतकार्य कसं चाललेलं आहे याची माहिती मुख्यमंत्री मान्य अध्यक्ष मोदी सन्मान्य नानाभाऊ जो विषय म्हणला प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे तथापि ज्या एस टीच्या बसेस अडकलेल्या होत्या तिथल्या पॅसेंजर्सला काढून तिथल्या नजीकच्या शाळेमध्ये त्यांना रात्री ठेवलं त्याची सगळी व्यवस्था केली आता त्यांना पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे गडचिरोली नागपूरकडे वाया आरमोरी जो रस्ताय तो रस्ता बंद आहे जो रेग्युलर रस्ता आहे तो अजून सुरू आहे त्यामुळे आता त्या रेग्युलर रस्त्याचाच वापर चाललेला आहे मोसीखूरचं चा पाणी सोडला त्यावेळी आपण ते, ते पाणी जिथपर्यंत जाऊ शकतं गडचिरोलीपर्यंत सगळ्यांना अलर्ट दिलेला आहे ते त्यानुसार त्याची कारवाई चाललेली आहे नागपूर शहरातही सखल भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे त्याच्यामुळे तिथेही काही रेस्क्यू ऑपरेशन आपल्याला करावं लागलेलं आहे एक माणूस आत्तापर्यंत वाहून गेल्याची पूर्ण या सगळ्याच्यात आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली आहे एच डी आर एफ आणि एनडी आर एफ दोघांनाही स्टँड ठेवलेलं आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये कंट्रोल डिस्चार्ज असल्यामुळे अजून तरी खूप भीषण परिस्थिती तयार झाली नाही आज पण आजही ऑरेंज अलर्ट आहे त्याच्यामुळे आज त्या ऑरेंज अलर्टमुळे परिस्थिती बिघडू शकते त्यानुसार एन डी आर एफ आणि एस डी आर एफला आता तयार ठेवलेला आहे चला